आमच्या घरी आज कानिफनाथाची पालखी येते, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी आमच्या घरी आमच्या कार्यक्रमाला व्हिडिओमार्फत उपस्थित राहा.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी व्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आज सकाळी सकाळी तुम्हाला पूजा दिसते साफसफाई करताना, तर ती खूप लवकर आली होती सकाळी सकाळी. तर आल्यानंतर मग मला उठवलं तिने, आम्ही सर्वजण झोपेतच होतो. ती आल्यानंतर मग सर्वजण हळूहळू आले. तर बाकीचे सर्वजण हॉलमध्ये भाजीपाला निवडताय, कारण मसाले भात करायचा होता ना, भाजीची सर्व काही तयारी चालू आहे. आणि इकडे किचनमध्ये रेणुका आहे ना पोळ्यांसाठी कणिक भिजवते. सर्व काही घराची साफसफाई पूजाने करून घेतली, हॉल पण पुन्हा स्वच्छ करून घेतला. तर बाहेर पण स्वयंपाक चालू आहे. आचार्य आलेले होते, तर इकडे माझ्या नणंदबाई पण आलेल्या होत्या, त्या ना वांगी कापायला बसलेल्या आहे. आणि बाजूलाच इकडे सविता आणि मोठी बहीण माझी अरुणाक्का दोघी पण चपात्या बनवत आहे.
आणि प्रसाद घ्यायला आज कानिफनाथाची दिंडी येणार आहे आणि खूप सारा पोळ्या करतोय आम्ही.
<laughs> सगळ्यांनी जेवायला या,
सगळ्यांनी जेवायला या.
या. आता एकटीच वांगे कापते. <laughs> इकडं मसाले भात झालाय का? मसाले भात झाला. झाकण ठेवलंय. काय मग सकाळी सकाळी गुड मॉर्निंग वगैरे काय आहे का नाही आज?
सगळ्या आत्या मावशी काका काकू बाबा बाबा <laughs> आजींला सगळ्या मामा मामींना सगळ्यांना गुड मॉर्निंग. सगळ्यांनी आमच्या कानिफनाथाच्या पालखीचं दर्शन घ्या
आणि प्रसादाला या.
प्रसादाला पण या.
तुला काय म्हणायचं का?
गुड मॉर्निंग. या सगळेजण चहा प्यायला.
चहा देत आहे का? ए यांची शूटिंगच राहिली बरं का.
या सगळे चपात्या लाटायला.
चपात्या लाटायला बोलवताय का? आत्ताच मावशीने आमंत्रण दिलंय चपात्या लाटता लाटता प्रसादाला या म्हणून.
नाही, मी चपात्या लाटायला बोलवते.
योगिता पण इकडे हॉलमध्ये बसून ड्रायफ्रूट बारीक करते. तर शिरा बनवायचा होता ना, त्यासाठी सर्व काही ही तयारी चालू आहे. सर्व एका ताटात काढून घेतलेलं होतं आणि बाहेर जार आले होते पाण्याचे, तर राहुल ते आणून ठेवत होता. सागर भाऊनेच आणून दिलेले पाणी पिण्यासाठी सर्वांसाठी.
हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना, नमस्कार. मी पूजा. आजचा ब्लॉग मी शूट करते आणि तुम्हाला सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावो हीच बापाच्या चरणी प्रार्थना. मम्मीचा डायलॉग दिला मी. ॲक्च्युली आज ना मम्मीला अचानक प्रॉब्लेम आला आणि आजचा ब्लॉग मी शूट करते, त्यामुळे आमच्या घरी आज कानिफनाथाची पालखी येते, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी आमच्या घरी आमच्या कार्यक्रमाला व्हिडिओमार्फत उपस्थित राहा आणि प्रसाद घ्यायला या.
प्रसाद घ्यायला या प्रसाद आहे आमच्या घरी देवाचा महाप्रसाद भंडारा असतो दरहोळीला,
दरवर्षी असतो. किती वर्ष झाले अक्का?
वर्ष नाही सांगता येणार,
खूप वर्ष झाले. खूप वर्षापासून आमच्याकडे पालखी येत असते आणि आज पण आमच्या घरी सगळे पाहुणे आलेले, सगळेजण काम करतायत, मदत करताय. स्वयंपाक चालू आहे, आचार्य आलेले आहेत, सगळे मावशी, काका, आत्या, मामा सगळे आलेले आहेत. तर तुम्ही सगळे व्हिडिओमार्फत कार्यक्रमाला उपस्थित राहा. आता तुम्ही पण म्हणा या.
तीन तीन जण पोळ्या करायला लागल्या आता.
तीन तीन ठिकाणी पोळ्या चालू आहे.
नाही, सगळ्यांनाच पोळ्या करायला बोलवणार आहे. खूप जण आले आता पोळ्या करायला. तुम्ही फक्त व्हिडिओचा आनंद घ्या.
हा. तुम्ही लय गोरा दिसताय. काय लावलं चेहऱ्याला?
घाम आलाय, घाम. उजेड येतोय घामाचा. हे ऊन येतोय, ऊन. तोंडावर काहीच नाही लावलंय, सगळं उठून इकडे आलोय.
ओरिजिनल ब्युटी आहे.
ब्युटी काही नाही, घाम आलाय, घाम आम्हाला.
टाका टाका.
वहिनीचा गोल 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 आहे बरं का, मोठा मोठा गोळा.
एवढं पोळ्या झालंय. बाहेर पण पोळ्या चालू आहे, घरात पण पोळ्या चालू आहे.
पोळ्याच पोळ्या आहे आज, पोळ्याच पोळ्या आज.
आजचा व्लॉग आहे ना पूजाने शूट केलेला आहे, तर तिला जसं जमेल तसं तिने करण्याचा प्रयत्न केला. तर आता बाप्पांना तिने हार घातला, पूजा करून घेते बाप्पांची. त्यानंतर मग देवघरातल्या देवांची पूजा, बाहेरच्या देवी देवतांची पूजा सर्व तिनेच केली. राहुल पण बाहेर कामात बिझी होता. हाय सर्वांना गुड मॉर्निंग. चला सर्वात आधी तुम्हाला सर्वांना होळीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. व्हिडिओला तर पूजाने सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे, पण मी टेरेसवरती आलेली आहे. तर तिने तुम्हाला सांगितलंच मी का वरती आली. काल दिवसभर मी खूप धावपळ केली आणि रात्रीपर्यंत तयारी केली, पण अचानक सकाळी सकाळी मला असं प्रॉब्लेम आला. तर म्हटलं चला आता आपल्या हातात काही नसतं. खाली सर्व काही पालखी सोहळा मस्त चालू आहे आणि सर्व काही पूजा तुम्हाला शूट करून दाखवेल. तर आजचा व्हिडिओचा नक्कीच आनंद घ्या, खूप छान असणार आहे आजचा व्हिडिओ. तर होळी पण आहे आमच्याकडे, होळीच्याच दिवशी पालखी येत असते कानिफनाथांची, इथून मग ती मढीला जाते. तर चला व्हिडिओ आजचा स्किप न करता संपूर्ण बघा. राहुल, पंचपात्री पुरल का मठ्ठ्याला? नाही तर मोठी पण आहे. हा इकडे ये. पालखी आलेली आहे, तर मला इथून दिसते टेरेसवरतून काठी मढीची जी नेतात ना मढीला, तर ती पण आलेली आहे. पूजा सर्व काही तिथलं शूट घेते तिच्या मोबाईलमध्ये. तर खूप मला तर आनंद होतोय, पण आता काय विलाज नाही, वरती थांबावं लागतंय इथे.
पालखीसोबत जे बाबा असतात ना, तर ते बऱ्याच वर्षांपासून आहे ना आमच्याकडे येतात पालखी घेऊन. तर ते आता घरात आलेले होते. ते घरात आल्यानंतर सर्वांनी त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेतला आणि सर्वजण त्यांच्यासमोर बसलेले आहे, कारण बऱ्याच जणांना काही समस्या असतील किंवा काही अडचणी असेल तर त्यांच्यावर ते निवारण पण सांगतात. आणि त्यांच्या हाताने ना एक लाल पिवळ्या रंगाचा धागा असतो, ज्याला मौली धागा म्हणतात, तर तो आहे ना सर्वांना बांधतात. तर चांगला असतो तो धागा हातात असला तर म्हणजे आपल्याला काही बाधा होत नाही.
हाय सगळ्यांना, सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. म्हण म्हण पटकन म्हण ना.
पुरे वाटता द्यायचंय.
किती छान दिसते बाई.
सकाळचे 10 10:30 वाजले असतील, पण बरंच ऊन लागायचं. आज खूप कडक ऊन होतं बाहेर आणि सर्वजण भाविक आता आलेले आहे. इकडे ओट्यावरती सावली ना, तर तिथेच बसले. जारचं पाणी वगैरे सर्वांना प्यायला दिलं आणि इथे ट्रॅक्टरला आहे ना रथ लावलेला आहे, त्यामध्ये कानिफनाथांचा फोटो लावलेला आहे. त्यांच्यासोबत आहे ना एक मोठी काठी असते, ज्याला रंगीबिरंगी झेंडे लावलेले आहे बघा त्यांच्या हातामध्ये. तर ती काठी ना उभी करतात. ही काठी ना मढीला नेतात, तिथे कानिफनाथांची समाधी आहे, तर त्या ठिकाणी नेऊन मग ती काठी नाचवतात. तर ही काठी आता इथे पाटावरती उभी केली, खूप मोठी आहे ना. आता थोड्या वेळाने तिची पण पूजा करतील. हडकडेची माळ पण आणलेली मी, ती पण तिला वाहतील. त्यानंतर मग आरती चालू होईल. तर आरती ना जवळपास 1-1.5 तास चालू राहते. आरती होत असताना अंगावर शहारे येतात, खूप छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं. कधी कधी भाविक आहे ना जास्त असतात, कधी कमी असतात. तर यावर्षी ना मला जरा कमी वाटले, नाहीतर पूर्ण ओटा भरतो इतके भाविक असतात. अजून बरेचसे मागे राहिलेले असतात, ते पण हळूहळू येतात. पायी पायीच असते ही दिंडी. तर इकडे अजून आमच्या चपात्या चालू आहे, सर्वजण आलेले होते. सागर भाऊंची चालू आहे बडबड.
काय करायचं आहे आता?
मठ्ठा.
मठ्ठा बनवायचा आहे.
सर्व भाविकांना माझ्याकडून मठ्ठा.
हे बघा, आपला सागर दादा आहे ना मस्त मठ्ठा बनवतोय. उन्हाळा म्हटलं की मठ्ठा प्यायला खूप छान वाटतं ना. तर त्याने आचार्याला सर्व काही विचारलं होतं, किती आणायचा, काय साहित्य आणायचं, आणि आता तो स्वतःच्याच हाताने मस्त इथे मठ्ठा बनवू राहिला, थंडगार मठ्ठा. आणि इकडे आचार्याने ना छान मस्त ही भरली वांग्याची भाजी बनवलेली होती आणि मसाले भात पण झालेला होता. सर्व स्वयंपाक झाल्यावर पूजाने मग सर्व देवांसाठी ना नैवेद्य तयार केले आणि आता ती बाप्पांना नैवेद्य दाखवते इथे. त्यानंतर मग बाहेर पण देवी देवतांना नैवेद्य अर्पण करेल देवघरामध्ये. इकडे भगवती मातेच्या मंदिरामध्ये पण आली आहे, तर देवी आईला हार घालते, तिथे पण पूजा करून घेतली तिने. तर घरामध्ये पूजा असली ना तर घर अगदी भरल्या भरल्यासारखं वाटतं. नसतानाही तिने सर्व काही हँडल केलं, माझी कमी कोणालाही भासू दिली नाही. सर्वांना जे काही लागत होतं ते पटापट ती काढून द्यायची.
कारण तिला घरातल्या वस्तू माहिती आहे, कुठे काय ठेवलं कुठे काय नाही. इथे पण देवी आईला तिने नैवेद्य ठेवला, पण त्या खाली डिश काहीतरी ठेवायला पाहिजे होतं, पण चला असू द्या, आता तिच्या लक्षात नसेल आलं, तिने खालीच नैवेद्य ठेवला आहे. आमच्या इथे ना सणवार असला ना तर भगवती आईला नैवेद्य आणतात बरेच जण, तर ते असे खालीच ठेवले जातात, त्यामुळे मग सर्व नैवेद्य खालीच असतात. मठ्ठा पण इथे रेडी झालेला होता, त्यामध्ये बर्फाची लादी साखर टाकून सागर भाऊ ना तो हलवतोय. आणि इकडे आता आरतीची पण तयारी झालेली होती, पण खाली ना रस्ता खूप तापलेला होता, तिथे खाली थोडंसं जारचं पाणी टाकलं आणि पोती टाकली, म्हणजे पायाला चटके बसू नये, कारण आरती बराच वेळ चालू असते ना, त्यामुळे सर्वजण इकडे सावलीला उभे होते. सर्वात आधी मिस्टरांनी आरती घेतली. मी त्यांच्यासोबत असते आरतीला, पण आज मी काही त्यांच्यासोबत नाही आहे, त्यामुळे मग बाकीच्यांनी पण सर्वांनी जोडी जोडीने आरती केली. आता पूजा आणि जावई आलेले आहे, तर त्यांनी पण जोडीने आरती केली.
बराच वेळ आरती ना चालू असते, तर सर्वांनी आरती घेतली. त्यानंतर मग जेवणाचा कार्यक्रम सुरू होईल. तर आमच्या आजूबाजूचे पण एरियातले लोक असतात, त्यांना पण आम्ही सांगतो प्रसादाला या म्हणून. संध्याताई काही तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दिसली नाही, कारण ती पण आलेली नव्हती. घरी कुरडईचं काम पण चालू असतं ना तिचं, तर तिला एवढ्या सकाळी यायला नाही जमलं. इकडे पण ओट्यावरती सर्व काही जेवायला बसलेले भाविक आणि बाजूच्या ओट्यावरती पण बसवलं आम्ही. जवळपास 50 ते 60 लोक असतात.
काय करताय तुम्ही?
भगर.
भगर?
तिखट भगर. शेंगदाणे घेऊ बाई जास्त.
भगरीची तयारी झाली आहे. मी पण खाईल बर का.
मी नाही येणार.
<laughs> उपवास वाला नाही का फक्त?
हा, तुम्हाला उपवास नाहीये.
बराच वेळ मी टेरेसवरती होती, पण नंतर मग जिन्यामध्ये येऊन बसली. तर वरती एकटीला खूप बोर होत होतं, कारण सर्वजण घरात गप्पा मारत होते. आई, भाऊ, मामी, मावशी, मावशींच्या मुली सर्व आलेल्या होत्या आणि माझी सासरची, माहेरची दोन्हीकडची फॅमिली आलेली आहे आज कार्यक्रमाला. तर काही जण बाहेर बसलेले, काही जण घरात बसलेले. सर्वात आधी नाथपंथींना जेवायला बसवतात ना, तर मग ते सर्व बसलेले होते. राहुल आणि राहुलचे काही फ्रेंड होते, ते त्यांना वाढत होते. तर इथे ओट्यावरती सावली असते आमच्या आणि बाजूच्या ओट्यावरती पण काही जणांना बसवलं होतं. तर आता बाबा पुन्हा घरात आलेले, सर्वांनी त्यांचे आशीर्वाद घेतले पाया पडून आणि त्यांच्यासाठी हार, टॉवेल टोपी आणलेले होते, तर तेही त्यांना टाकले सागर भाऊनेच. तर अशाच पद्धतीने दरवर्षी आमच्याकडे हा कार्यक्रम होत असतो. जवळपास 30 एक वर्ष झाली असतील आम्ही या नाथपंथींसाठी जेवण बनवत असतो आणि दरवर्षी ना वेगवेगळा स्वयंपाक ठेवत असतो, कधी पुरणपोळीचा, कधी पातवडी रस्सा. तर 2-3 वर्षाचे व्हिडिओ पण आहे माझ्या चॅनेलवरती, तर तुम्ही तेही बघू शकता.
तर चला आता इथे टॅवेल टोपी टाकताय साखर दादा, तर त्या बाबांना आणि हार पण आणलेले होते त्यांच्यासाठी, तर हार घालून त्यांचा सत्कार पण केला. सर्व भाविकांचं जेवण झाल्यानंतर ते लगेच पुढच्या प्रवासाला निघतात, थांबत नाही, कारण त्यांना पुढे जाऊन एका ठिकाणी थांबावं लागतं ना, त्यामुळे ते आता निघालेले आहे. राहुलने पण खांद्यावर काठी घेतलेली आहे, आपल्याला पण जरा वेळ काठी घेऊन पुढे जावं लागतं त्यांच्यासोबत आणि त्यानंतर मग पुन्हा येतील ते घरी.
पोटभर जेवा बर का हो. हो, पोटभर जेवण करा पोरांनो, पोटभर जेवण करा.
उपवास आहे मामीला, तुला नाही तरी तू खातीये का? खा. सर्व भाविक जेवण करून गेल्यानंतर आता घरातली फॅमिली बसलेली जेवायला. तर स्वयंपाक पण छान झालेला होता. मसाले भात, भरली वांग्याची भाजी, पायनॅपल फ्लेवरचा शिरा बनवला होता आणि भगर बनवली होती, चपाती. पूजा आणि मी आम्ही दोघी पण जेवायला बसलो होतो. हाय सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 7:15 वाजले. सर्व काही घरातली कामं आटोपली आहे, सर्व पाहुणे पण त्यांच्या घरी गेले. सकाळी कानिफनाथांची पालखी आलेली होती, खूप छान सर्व काही कार्यक्रम झाला. मी नसतानाही सर्वांनी मदत केली आणि कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडला. तर दरवर्षीच आमच्याकडे होळीच्या दिवशी पालखी दिंडी येत असते. आता ती इथून आहे ना नांदूर शिंगोटे या गावामध्ये तर एका ठिकाणी थांबते मुक्कामी, त्यानंतर सकाळी तिथून पुढे जाते. तर प्रत्येक गावाला त्यांचा मुक्काम असतो. नंतर मग रंगपंचमीच्या दिवशी ती मढीला पोहोचते पालखी. तर तिथे खूप मोठा कार्यक्रम होतो. तर चला आता घर एकदम शांत आहे, सर्वजण बाहेर गेलेले आहे. पूजा पण घरी निघून गेली, कारण तिला पण घरी नैवेद्य वगैरे बनवायचा होता होळीला आणि होळीचा सण करायचा होता. तर मग ती गेली, ती नाही थांबली. चला म्हटलं आता व्हिडिओची इथेच एंडिंग करू. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. उद्याच्या नवीन व्हिडिओचा लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.